पेण शहराला पाणीपुरवठा करण्याकरता नदीच्या ज्या भागातून पाणी लिफ्ट केले जाते त्याच भागात पेण शहरातील गटाराचं सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत म्हणजे पिंपळडोह येथे सोडले जाते. त्यामुळे पेण शहरात कावीळची साथ येऊन लोकांच्या विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नदीच्या पिंपळडोह याच भागात मोठ्या प्रमाणावरती मासे मरून पडल्याचे दिसून येते. तरी पेणच्या नागरिकांचा जीवाचा धोका निर्माण झालेला आहे अशी शंका सध्या निर्माण होत आहे. तरी तात्काळ युद्धपातळीवरती उपाययोजना करण्यात यावी व तात्काळ कारवाई न झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असं समाजसेवक हरीश बेकावडे यांनी सांगितलंय. तसेच तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील ते म्हणालेले आहे.
पेण येथील भोगावती नदी जवळील स्मशान जवळील जो धरणाचा भाग आहे तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि याच्यामुळे पेणकरांवर फार मोठं संकट आलेलं आहे. या स्मशानभूमीचा जो पट्टा आहे पिंपळडोह इथून दोनशे मीटर पण नसेल, शंभर मीटर अंतरावर असेल, तिथून पेणकरांना पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे, पुरवठा आहे. आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात मच्छी मरणं आणि एकदम आरोग्य धोक्यात येणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. कारण इथे वाढलेली झाडी असेल, यामध्ये उष्णता सुद्धा आहे, त्याचबरोबर दूषित पाणी जे गटाराचं आहे त्या ह्याच्यात सोडलं जातं आणि याच्यामुळे पूर्ण नागरिकांचं पेणकरांचं आरोग्य अत्यंत धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने पहिली दखल घ्यावी की इथून जो पिंपळडोहातून पेणकरांना पाणीचा पुरवठा होतो तो जर असा अस्वच्छ पाण्यातून होत असेल तर नागरिकांची फार मोठी गैरसोय होते, हा नागरिकांवर अन्याय आहे. तर प्रशासनाने तात्काळ ही साफसफाई दोनशे मीटरच्या अंतराची करावी आणि मासे मृत्युमुखी का पडले याचा अभ्यास करावा, दूषित पाणी कशामुळे याचा अभ्यास करावा आणि पेणकरांना स्वच्छ पाणी द्यावं. अन्यथा पेणकरामध्ये कावीळ, साथीचे रोग, अन्य रोग होऊन लहान मुलं आणि मोठी माणसं सुद्धा मृत्युमुखी पडतील, यात जबाबदार प्रशासन असेल.